जरा टाळ्या वाजवा. बाई
अहो ते स्वतः जाग आली ना पहाटे, स्वप्नात केलं सगळं.
बाई काय हा प्रकार?
अशोकराव म्हणाले अशोकराव म्हणाले उठ अपर्णा, पहाट झाली.
पैठणीच्या खेळात भावाजी घालतात फुगड्या. केळीचा पान कसा टरा टरा फाटता.
गजाननचा नाव घेऊ माका बरा वाटता.
हो, संध्याकाळच्या वेळी कोणी केळी लावली? फक्त एवढा जाहीर करा. नापिक होती जमीन.
सुनीलराव न्यो माका कुटरी वरसून.
घरी कोण आहे?
आहेत मिस्टर आहेत.
आहेत ना?
हो आले.
लॉकरकडेच बसून ठेवा. त्या तीनशे साठ समईंसाठी अख्ख्या रेशन कार्ड वाचलेले. तुम्हाला वाटलं की मी बाहेर आहे, पुढचं ऐकण्यासाठी असे कान गेले होते. घ्या, दुर्गा मातेच्याच साक्षीनं कुठचा पक्ष तो जाहीर करा, बघूया.
जेवण नाही मिळत, बाकी पदार्थ.
झालं, बघितलं? अहो जेवायला येत नाही, कधीतरी त्या वाटेनं आलं तर बाबा ताई म्हणून हाक मारली असती, लगेच जेवण नाही. पैठणीच्या कार्यक्रमाची सुरुवात, अर्थात आपल्या सगळ्यांची ओळख. नमस्कार. हा नमस्कार. आजच्या ठळक बातम्या पुढे.
मी दीप्ती विजय नार्वेकर.
हा पुढे. हा हा गृहिणी आहात.
मी मी गृहिणी आहे. मी गृहिणी आहे.
पुढे पुढे. हा
मी
पुढे.
आमचं किराणी मालाचं दुकान आहे माझ्या मिस्टरांचं.
किराणी मालाचं पाव किलो साखर, अर्धा किलो गूळ, हा जास्त पण त्याच्यावर फ्री दिला तर घेऊन जाईल.
नाही, जास्त पण मिळतो, जास्त पण मिळतो.
माझ्या ऐपत पाव किलो पर्यंतच आहे. हा त्याच्या पुढे पण काहीतरी असतं हो.
फ्री देत नाही.
उखाणा उखाणा माहिती आहे ना? घ्या, चला घ्या.
सावंतवाडीहून बेळगावला जाताना लागतो आंबोलीचा घाट. विजयरावांचे नाव घेते पैठणीचा थाट.
अरे क्या बात है. पुढे पुढच्या काही उखाणा उखाणा.
राम बसले राज्यावर, सीता बसली अंकावर, विजयरावांचे तेज माझ्या कुंकवावर.
क्या बात है. हर घर में एक ही नाम, हर घर में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, वारिस का बच्चा बच्चा अरे जय श्री राम बोलेगा. अरे वारिस का बच्चा, सगळ्यांनी बोलायचं, अरे जय श्री राम बोलेगा. अरे वारिस का बच्चा बच्चा अरे जय श्री राम बोलेगा. पुढचं
रिया रामचंद्र कोर रिया रामचंद्र कोरगाव.
रिया रामचंद्र कोरगावकर.
हो, ऐकलं मी. तुम्हाला वाटलं की मी बाहेर आहे. पुढचं ऐकण्यासाठी असे कान गेले होते. घ्या उखाणा.
आजगरात माजगर, माजघरात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर घड्याळ, घड्याळात वाजले एक. बाई.
बाई काय हा प्रकार? ए पागल झालाय का? बाई काय हा प्रकार?
नमस्कार, सौ जान्हवी रामचंद्र कोरगावकर.
हा,
राजहंस पक्षाला मोत्या पोळ्यांचा पक्ष भक्ष, रामचंद्र रावांचे नाव घेते दुर्गा.
कुठचा पक्ष?
मोत्या पोळ्यांचा भक्ष.
रामचंद्र नावाचं नाव घेते, कुठला पक्ष का मी विचारलं, ते सध्या महत्वाचं आहे.
दुर्गा मातेची साक्ष, दुर्गा मातेची साक्ष,
हा, दुर्गा मातेच्याच साक्षीनं कुठचा पक्ष तो जाहीर करा, बघूया.
दिनेश भाईंचा पक्ष.
क्या बात आहे, एकदा जोरदार टाळ्या. दादा एक मत मिळून दिलंय, पुढची मत आपण कलेक्ट करत जाऊया. चला, हॉटेल व्यवसाय आहे ना तुमचा?
व्यवसाय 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 आहे माझा, घरगुती व्यवसाय आहे.
हा, कुठे आहे हॉटेल? घरगुती आहे, पण कुठे आहे ते?
सावंतवाडी,
सावंतवाडीत आहे. मी पण सावंतवाडीत असतो. कुठे ऍड्रेस जरा सांगता का?
वैशाळा,
वैश्यवाड्यामध्ये, म्हणजे आपलं कोलगाव दरवाजाकडे.
कोलगाव दरवाजा.
चालेल, जवळच, मी तिथंच राहतो. अं, सकाळ संध्याकाळी जेवण असतं, सकाळी आणि रात्री.
जेवण नाही मिळत, बाकी पदार्थ
झालं, बघितलं? अहो जेवायला येत नाही, कधीतरी त्या वाटेनं आलं तर बाबा ताई म्हणून हाक मारली असती लगेच. जेवण नाही, जेवणच नाही बनवत, मग काय खाता घरी?
नाही, पदार्थ पदार्थ बनवते, पदार्थ बनवते सगळे.
हा, पण जेवण बनवतो ना घरी, मग जेवायला कधीतरी आलो तर चालेल.
हो, या ना, या का या ना.
माझं नाव छाया सुनील नार्वेकर.
ओके, ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या द्या. त्यांच्या चेहऱ्यावरचं एवढं तेज बघितल्यानंतर त्या टाळ्या द्यायला सांगितलं, कारण त्या, त्या त्याच तेजामध्ये एक तेजोमय असं उखाणा आम्हाला ऐकायचं आहे. जे जितकं लांब जाईल तितकं लांब सोडा. बेळगावपासून आंबोलीपर्यंत आणलं, आंबोलीपासून परत बेळगावला नेऊन सोडलं तरी चालेल.
दारी होती तुळस, तिला घातलं पळी पळी पाणी. आधी होते आई बापाची ताणी, आता झाले सुनील रावांची राणी.
कशा घरात आंबी ना? हा ताई,
स्मिता रामचंद्र पावसकर. स्मिता रामचंद्र पावसकर.
हा स्मिता ताईंसाठी जोरदार टाळ्या. उखाणा.
आरोंदा माझे गाव, amboli माझे amboli माझे
हा सोडते, थांबा, मार्चच्या विषय
संतोषरावाचे नाव घेते, स्मिता माझे नाव.
परत परत.
आरोंदा माझे गाव माये.
हा माईक जवळ पकडलं म्हणून मी कानाकडे आलेलो होतो तुमचं ऐकायला.
आरोंदा माझे माये, amboli माझे गाव आणि संतोषरावाचे नाव घेते, स्मिता माझे नाव.
हा ओके, स्मिता ताईंसाठी जोरदार आहे. पुढच्या ताई,
संध्याकाळच्या वेळी लावल्यात केळी, उल्हासरावांचे नाव घेते, home minister वेळी.
संध्याकाळच्या वेळी कोणी केळी लावलेली आहे? फक्त एवढा जाहीर करा, त्याका आपण नर्सरी रत्न पुरस्कार देऊन सन्मानित करूया. पुढे बक्षीस माझ्याकडनं जर तुम्ही उखाणं चांगलं म्हटलात, बघा माझ्याकडनं जर तुम्ही चांगलं उखाणं म्हटलात आणि ते जर उखाणं सगळ्यांना आवडलं, ते उखाणं सगळ्यांना आवडलं तर माझ्याकडनं तुम्हाला मी एक हजार देतो.
ही मला देणार
चल घ्या, बघा सगळ्यांनी सांगायचं मला.
हा. माझे नाव गीता विजय शिरसाट.
हा,
हा चौकाणी. दत्त दत्त दत्ताची गाय, गाईचं दूध, दुधाचं लोणी, लोण्याचं तूप, तुपाचा केला प्रसाद, त्यात टाकला काजू बेदाणा, क विजयरावांचे नाव घेते, कसा वाटला माझा उखाणा.
एवढं सगळं मेंदू झाल्यानंतर थोडा गॅस बाहेर काढला. मेंदू चांगला होता, चांगलं होतं उखाणं, चांगलं होतं. साहजिक आहे, दिलेल्या शब्दाला जागलं पाहिजे. एक हजार टाळ्या वाजवा. बाई ताई, हा मी काय म्हटलं होतं, एक हजार देईल, दिलं ना, द्या एक हजार टाळ्या. पुढे घ्या,
मी नाव घेते, अपर्णा अशोक नार्वेकर.
घ्या ना, घ्या ना, नाव घ्या, माईक कशाला घेताय?
घेते ना, ठेव मोबाईल दे. बा बांगड्या केल्या, पाटल्या केल्या, केला राणी हार, तोडे केले, वाक्या केल्या, केला लक्ष्मी हार, अंगठी केली, बा अंगठी केली, वेल केले, केल्या व बुगड्या आणि के के
वा, पैठणीच्या खेळात भावाजी घालतात फुगड्या.
आंबाड्यातली फुलं पण केली, पैंजण केले,
तसं न घराकडे कोण असत ना,
पै पैंजण केले, वाक्या केल्या, केला छल्ला, सगळं करून झालं.
हा
आता मी म्हटलं नटूया म्हणून आरशात बघते, अरे बिंदी आणि कंबरपट्टा राहूनच गेला. मग परत बाजारात गेले, तोही करून घेतला. आता मी खुश झाले. आता म्हटलं माझ्या गालावर आले हसू, गालावर आली लाली आणि अशोकराव म्हणाले अपर्णा उठ, पहाट झाली.
खरंच तो पहिलो आधी सोनार भाग्यवान असतो. दुसऱ्या त्या रावांचा नशीब एकतर चांगला तरी असताना तर खराब असताना, जर जबरदस्तीने घेतला तर खराब. आणि तिसरी गोष्ट, घरी कोण आहे आता? घरी कोण आहे?
आहेत मिस्टर आहेत, हो आले.
आहेत ना, लॉकरकडेच बसून ठेवा. तुम्ही इकडे आहात, सगळं जाहीर केलात, घरी काय काय बनवून घेतलंय ते त्यांना सांगा.
अहो ते स्वतः जाग आली ना पहाटे, स्वप्नात केलं सगळं. अशोकराव म्हणाले, अशोकराव म्हणाले उठ अपर्णा, पहाट झाली.
मग शंभर टक्के बिचारो तो सोनार दळबद्री होतो, त्याचा नशीब फुटक्या होता, त्याच्या नशिबात नाही होता, असू द्या. पण हे स्वप्न ना पुढच्या नवरात्रीच्या आधी देवीनं पूर्ण करू अशी आपण त्यांना शुभेच्छा देऊ. एकदा जोरदार टाळ्या. पुढे
सुरेखा सुधाकर जाधव.
सुरेखा सुधाकर जाधव ताईंसाठी जोरदार टाळ्या. पुढे
प्रतीक्षा पांडुरंग करपे.
तान ताडाचे पान वडाचे, बहीण भावाची सून गाव लेक गावड्यांची, सून पाटकरांची, पाटकरांच्या घरी काय काय परी, जिऱ्या मिऱ्याने भरले ताट, सागररावांचे नाव घेते, समई लावते तीनशे साठ.
त्या तीनशे साठ समयींसाठी अख्ख्या रेशन कार्ड वाचले मी. सून कोणाची, नात कोणाची, सगळं सांगितलं मी. एक जर आमका झेरॉक्स दिलात ना तर सगळं वेळ वाचलो असतो. पुढे
वर्षा दिलीप गावडे. वर्षा दिलीप गावडे.
हा नको, गरज नाही वर्षाची, म्हणजे पावसाची गरज नाही, तुमची आहे. थांबा, उखाणा
शंकराच्या पिंडीवर वेल घालते वाकून, दिलीपरावांचे नाव घेते, तुमचं सर्वांचा मान राखून.
ते झालं तिकडे. ये
राधा कृष्णा बांदेकर.
हा
दुर्गा मातेच्या पूजेला सव्वाशेर रवा सव्वाशेर खवा आणि कृष्णरावांचे नाव घेते शंभर रुपये ठेवा.
तिकडे हजार रुपये वाचवले, इकडे खाव्यासाठी शंभर रुपये, मला पण हवा खावा, खाव्यावरती शंभर रुपये. पुढे हा शेवटचा उखाणा आहे आणि शेवटचा मान. चला भारी उखाणा मला ऐकायचं.
स्वप्निता गजानन करपे.
हा
केळीचा पान टरा टरा फाटता, गजाननचं नाव घेऊक माका बरा वाटता.
जरा लाडात बोलशात मग
अजून किती लाडत बोला ह्याच्यापेक्षा.
आणखी जरा थोडा लाडात जरा बोला बघूया. केळीचा पान कसा टरा टरा फाटता. घ्या, थांबा त्याच्याकडे माईक पकडू नका, मग तो शिट्टी मारणार, मग म्हणणार काय त्याने शिट्टी मारली. घ्या
केळीचा पान टरा टरा फाटता.
असं असं इकडे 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 कसं थोडंफार मुवमेंट ह्या करायच्या आपल्याला. केळीचा पान कसा टरा टरा फाटता. हा आता घ्या, ग्रीप दिली तुम्हाला, बघूया कशा दिसतात त्या. घ्या.
केळीचा पान कसा टरा टरा फाटता, ग गजाननचा नाव घेऊ माका बरा वाटता.
हो तुमका बारा वाटता, पण त्या केळीच्या पानाचा जीव जाता त्याचा काय? तुमचाच कार्यक्रम आहे, घ्या.
हडेन पेरली लसूण तडेन पेरली लसूण, सुनीलराव नेऊ गेले माका कुटरी वरसून.
नापीक होती जमीन.
स्कूटर जुनी झाली ही नाही. त्या बघा ताईने कितक्या मोठं स्वप्न बघितल्यानी. बुलेट बिलेट सांगायची, फेरारी, आपाची आपाची गाडी हा हा नाही तर शिवी माणसात. परत एकदा बुलेट बुलेट स्कूटरच्या ठिकाणी बुलेट टाकूया. या इथे या, असं असं गाडीवर बसा, ते ऍक्शन पोझिंग घ्या अशी आणि घ्या उखाणा. हा हा पडू नका. हा वा आ
हडेन पेरली लसूण, तडेन पेरली लसूण, सुनीलराव नेऊ गेले माका बुलेटी वरसून.
आसन दे तुमचं लसणीचं मुळ लवकर फुलान दे आणि तुमका लगेच बुलेट मिळान दे, अशीच सदिच्छा. चला.